तुम्ही एक उद्योजक असाल किंवा विद्यार्थी असाल किंवा एखाद्या कंपनीमध्ये काम करत असाल किंवा कोणत्याही प्रोफेशनमध्ये असाल, तुम्हाला आजच्या घडीला एक स्किल शिकणं खूप महत्वाचं आहे आणि ते स्किल म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. होय, जर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकलात तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये खूप जास्त फायदा होऊ शकेल. मग अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की कोणतं व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर वापरायचं. मार्केटमध्ये अनेक व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर आहेत, पण त्याच्यामधील सर्वात चांगलं आणि फ्री कोणतं टूल असेल तर ते टूल आहे CapCut. आणि या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कॉम्प्युटरमध्ये CapCut हे सॉफ्टवेअर कसं इन्स्टॉल करायचं याविषयी माहिती पाहणार आहोत. पण त्यापूर्वी पहिल्यांदाच माझ्या युट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला CapCut रिलेटेड पुढचे सर्व ॲडव्हान्स जे व्हिडिओ मी अपलोड करेन माझ्या चॅनलवरती तेव्हा त्याचं अपडेट तुम्हाला मिळेल. सो आता लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुम्हाला पूर्ण ही सिरीज बघायची आहे, कारण या सिरीज मधला हा पहिला व्हिडिओ आहे. प्रत्येक शनिवारी एक नवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करेन आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला CapCutचा वापर प्रॉपर पद्धतीने कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. CapCut हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये जाऊन CapCut सर्च करायचं आहे. सो त्यासाठी आपण ब्राउझर ओपन करूया. या ठिकाणी आपण ब्राउझरमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण गुगल ही वेबसाईट ओपन करूया. गुगल वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी CapCut आपल्याला सर्च करायचं आहे, CapCut व्हिडिओ एडिटर. या ठिकाणी आला तर पहा CapCut डॉट कॉम ही वेबसाईट ओपन करायची आहे. या ठिकाणी पहा ही जी वेबसाईट आहे पहिली ती ओपन करायची नाही आपल्याला. ही जी वेबसाईट आहे CapCut डॉट कॉम ही ओपन करायची आहे. जेव्हा या वेबसाईटवरती आपण क्लिक करू तेव्हा ही वेबसाईट ओपन होणार नाहीये. आता हा एरर का दाखवतोय? आपण भारतामध्ये CapCut आपण डायरेक्टली वापरू नाही शकत, कारण CapCut हे जे सॉफ्टवेअर आहे ना, हे सॉफ्टवेअर टिकटॉकच्या पॅरेंट कंपनीने तयार केलेलं आहे. जेव्हा भारत सरकारने टिकटॉक हे भारतामध्ये बंद केलं त्यावेळी ती पॅरेंट कंपनीचे जेवढे टूल्स होते, जेवढे सॉफ्टवेअर होते ते सर्व बंद झालेले आहेत आणि त्यातील एक सॉफ्टवेअर होतं CapCut. आणि त्यामुळे भारतामध्ये CapCut हे सॉफ्टवेअर डायरेक्टली यूज करू शकत नाही आपण. आपल्याला भारतामध्ये राहून CapCut हे सॉफ्टवेअर वापरायचं असेल तर आपल्याला V P N हे इन्स्टॉल करणं खूप महत्वाचं असतं. V P N म्हणजे आपण आता भारतामध्ये आहोत, ज्यावेळी आपण V P N वापरतो तेव्हा आपण एखाद्या देशातील आपण आहोत हे भासवू शकतो आणि त्याच्या माध्यमातून हे CapCut सॉफ्टवेअर आपण वापरू शकतो. सो आता आपल्याला एक V P N आपल्या कॉम्प्युटरमध्ये वापरायचं आहे आणि V P N वापरल्यानंतर हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकतो आणि ते वापरू शकतो. सो त्यासाठी आपल्याला या ठिकाणी मी नवीन टॅब ओपन करतोय, गुगलमध्ये जातोय, गुगलची वेबसाईट ओपन करतोय आणि या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे अर्बन V P N हे आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अर्बन V P N ची वेबसाईट ओपन होती. हे हंड्रेड पर्सेंट फ्री आहे. सो त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पहा free V P N for Windows यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा free V P N for Windows असं लिहिलेलं आहे आणि फ्री डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या या कॉम्प्युटरमध्ये हे V P N आहे ना ते डाउनलोड होईल. या ठिकाणी पहा हे डाउनलोड झालेलं आहे. या ठिकाणी पहा V P N ची file E X E file download केलेली आहे. डाउनलोड केल्यानंतर यावरती डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर यस बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे हे V P N आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल व्हायला सुरुवात होईल. सो या ठिकाणी पहा नेक्स्ट बटनावर क्लिक करा, त्यानंतर ॲग्री आणि कंटिन्यू बटनावर क्लिक करा, त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्सवरती क्लिक करून इन्स्टॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने अर्बन V P N हे जे अप्लिकेशन आहे हे आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर इन्स्टॉलची प्रोसेस सुरू झालेली आहे. काही सेकंद वेट करायचं आहे. सो या ठिकाणी V P N install झालेला आहे. आता मला हे ओपन करायचं असेल तर लॉन्च ऑप्शन ऑन ठेवून फिनिश या बटनावर क्लिक केलं तर अर्बन V P N हे माझ्या कॉम्प्युटरवरती ओपन होईल. ज्या ज्यावेळी तुम्हाला CapCut हे सॉफ्टवेअर वापरायचं असेल त्या त्यावेळी V P N on करायचं असेल. ज्यावेळी तुम्ही इतर ॲप्लिकेशन वापरत आहात तेव्हा V P N सुरू करायची गरज नाहीये. आता V P N दिसतं कुठे? जिथं टायमर असतो राईट साईडला पहा टायमर. सो टायमरच्या बाजूला क्लिक केलं तर या ठिकाणी पहा छोटासा आयकॉन दिसतो V P N चा. सो यावर क्लिक केलं तर ही विंडो आहे ती V P N ची विंडो ऑन होते. आता तुम्ही कोणत्या देशामध्ये आहात हे दाखवायचं आहे, सो ते सिलेक्ट करायचं आहे. जसं एक्झाम्पल आता मला शो करायचं आहे की मी आता ऑस्ट्रेलियामध्ये आहे. आता हे कसं माहिती पडतं? जेव्हा तुम्ही कोणताही ब्राउझर ओपन करता आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी मी सर्च करतो गुगल मॅप. मी गुगल मॅप ही वेबसाईट ओपन केली आणि या ठिकाणी मी टाईप केलं जस्ट माय लोकेशन आणि एंटर मारला तर या ठिकाणी पहा माझं लोकेशन आहे ते दाखवत आहे नवी मुंबई, म्हणजे मी आता नवी मुंबईमध्ये आहे. आता आपण V P N वापरूया आणि त्यानंतर सर्च करूया आपण कुठे आहोत ते. सो या ठिकाणी पहा V P N मी ओपन केलं, या ठिकाणी ऑस्ट्रेलिया सिलेक्ट केलं आणि सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मी जे बटन आहे कनेक्ट या बटनावर क्लिक केलं. आता बटनावर क्लिक केल्यानंतर काही सेकंद घेईल तो कनेक्ट व्हायला आणि काही वेळानंतर तो या ठिकाणी कनेक्टिंग असा मेसेज दाखवेल. सो पहा या ठिकाणी कनेक्टिंग दाखवतोय आणि इथं टायमर सुरू झालेला आहे. जेव्हा करंट स्टेट कनेक्टेड दिसेल याचा अर्थ आपण आता ऑस्ट्रेलियामध्ये आहोत. सो असं आपलं हे जे ब्राउजिंग आहे ते शो करेल. सो या ठिकाणी आता मी वापस जात आहे गुगल मॅपमध्ये आणि ते सर्च करतोय माय लोकेशन.
मी ते माय लोकेशन सर्च केलं आणि या ठिकाणी सर्च बटनावर क्लिक केलं तर या ठिकाणी आपण या ठिकाणी कुठे आहोत पहा, या सिटीमध्ये आपण आहोत. आणि ही सिटी कुठे आहे पहा, द या ठिकाणी ही सिटी आहे. सो या लोकेशनमध्ये आपण आहोत, या पूर्ण सिटीमध्ये. सो याचा अर्थ होतो आता आपण भारतामध्ये नाही आहोत, या सिटीमधलं आपण आहोत असं आपण भासवत आहोत V P N च्या द्वारे. मग यानंतर आपण जे अप्लिकेशन आहे ना CapCut हे इन्स्टॉल करू शकतो आणि वापरू शकतो. आता आपल्याला CapCut हे सॉफ्टवेअर आपल्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड करायचं आहे. सो या ठिकाणी पहा ऑलरेडी वेबसाईट आलेली आहे किंवा वापस तुम्ही गुगलची वेबसाईट ओपन करा आणि या ठिकाणी सर्च करा CapCut, CapCut video editor आणि एंटर मारा. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही वेबसाईट आलेली आहे पहा, CapCut डॉट कॉम या वेबसाईटवरती क्लिक करा आणि वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट काही सेकंदामध्ये तुमच्या कम्प्युटरमध्ये ओपन होईल. सो या ठिकाणी पहा ओपन झालेले आहे. आता या ठिकाणी डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड बटनावर क्लिक केल्यानंतर ही जी फाईल आहे CapCutची ती आपल्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ती फाईल ओपन करायची आहे. सो या ठिकाणी CapCutची फाईल आपल्यासमोर आलेली आहे. आता ही फाईल डबल क्लिक करा किंवा राईट क्लिक करून या ठिकाणी ऑप्शन असेल पहा ओपन, या बटनावर क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर आपल्या कम्प्युटरमध्ये CapCut हे इन्स्टॉल होण्याची प्रोसेस सुरू होईल. त्यानंतर यस बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा ही फाईल आपल्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यानंतर या राईट साईडला पहा लोकेशनचा ऑप्शन आहे. मी यावरती क्लिक करून या ठिकाणी लोकेशन आहे, या लोकेशनवर क्लिक करतोय. ही फाईल कुठे सेव्ह करायची आहे? सो ही फाईल आहे ती मला माझा ई ड्राईव्ह आहे किंवा हा डी ड्राईव्ह आहे. सो डी ड्राईव्हमध्ये सेव्ह करायची आहे आणि डी ड्राईव्हमध्ये मी या ठिकाणी CapCut नावाचा एक फोल्डर तयार करून ठेवलेला आहे. सो मला ज्या काही या फाईल्स आहेत CapCutच्या त्या CapCut व्हिडिओ एडिटिंग प्रोजेक्ट या फोल्डरमध्ये सेव्ह झाल्या पाहिजेत. सो मी या ठिकाणी हा फोल्डर सिलेक्ट करून ओके करतोय. जर तुम्ही फोल्डर सिलेक्ट केला नसेल तर मेक न्यू फोल्डरवरती क्लिक करून सुद्धा तुमचा नवीन फोल्डर तयार करू शकता. पण आता मी CapCut हा फोल्डर ऑलरेडी तयार केलेला आहे, तो सिलेक्ट करत आहे. त्याच्या अंडरमध्ये मला आणखी फोल्डर बनवायचा असेल तर मी याच्यावरती मेक न्यू फोल्डरवर क्लिक करू शकतो याच्या अंडरमध्ये आणि त्यानंतर त्या फोल्डरला जे नाव द्यायचं आहे ते नाव देऊ शकतो. आता या ठिकाणी मी रिनेम करतो, मी नाव देतो प्रोजेक्ट्स फाईल आणि त्यानंतर ओके बटनावर क्लिक करतो. आता या ठिकाणी पहा आपण ज्या फाईल तयार केलेल्या आहेत त्या सर्व फाईल आपण सिलेक्ट केलेल्या फोल्डरमध्ये सेव्ह होणार आहेत. जोपर्यंत हे इन्स्टॉलेशन प्रोसेस पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. लक्षात ठेवा, पूर्ण सिरीज मी तयार करणार आहोत. या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये मास्टर बनायचं असेल तर ही पूर्ण सिरीज पाहणं आणि पाहिल्यानंतर प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मला जे सजेस्ट कराल इतर अप्लिकेशन जे व्हिडिओ एडिटिंगमध्ये वापरले जातात त्याच्या रिलेटेड सुद्धा मी व्हिडिओ तयार करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर व्यवसाय करत असाल आणि त्या व्यवसायाला ग्रो करायचं असेल तर डिजिटल मार्केटिंग, ए आय या रिलेटेड सुद्धा मी माझ्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ तयार करणार आहे. सो त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये जायचं आहे आणि कोणकोणत्या विषयाचे व्हिडिओ मी तयार करावेत हे कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. त्याचबरोबर या व्हिडिओची रीच जास्त मिळण्यासाठी तुम्ही तुमच्या मराठी उद्योजक मित्रांना, मैत्रिणींना, त्याचबरोबर तुम्ही ज्यांना ओळखता त्यांच्याबरोबर शेअर करा किंवा ही लिंक कॉपी करून वेगवेगळ्या सोशल मीडियावर शेअर करा, ज्याच्यामुळे रीच मिळेल. कारण विचार करा, आपल्या या युट्यूब चॅनलवरती जास्तीत जास्त कंटेंट इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये, मराठीमध्ये भरपूर जास्त कमी कंटेंट आहेत. कारण आपले मराठी उद्योजक किंवा मराठी आपले सर्व समाज जास्तीत जास्त हिंदीमध्ये व्हिडिओ बघणं पसंत करतात. पण प्लीज मराठीमध्ये सुद्धा व्हिडिओ बघायला सुरुवात करा. म्हणजे माझ्यासारखे अनेक जे मराठी कंटेंट क्रिएटर आहेत ते मराठीमध्ये कंटेंट तयार करतील आणि तुम्हाला वेगवेगळे ज्ञान देण्याचं काम करतील. सो आपण वेट करूया, जस्ट पाच पर्सेंटेज राहिलेले आहेत आणि यानंतर हे अप्लिकेशन आपण ओपन करूया आणि त्यानंतर त्या अप्लिकेशनच्या डॅशबोर्ड आहे त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण आतापर्यंत जे काही नॉलेज मी तुम्हाला दिलं ते कसं वाटलं जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा. या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला V P N ची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्याचबरोबर CapCut लिंक सुद्धा दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून सुद्धा डायरेक्टली त्या वेबसाईटवरती जाऊन तुमच्या कॉम्प्युटरमध्ये हे अप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. CapCut का मी शिकवतोय? सर्वात महत्वाचं हंड्रेड पर्सेंट फ्री आहे. सेकंड, इझी टू यूज आहे, इझिली कुठलीही व्यक्ती इझी ऑपरेट करू शकते. थर्ड, यामध्ये खूप ॲडव्हान्स इफेक्ट्स, ॲडव्हान्स लायब्ररी आहे ज्याचा फ्रीमध्ये आपण वापर करू शकतो. या सर्व गोष्टीमुळे पहिल्यांदा मी तुम्हाला CapCut शिकवत आहे. जर तुम्ही याच्यामध्ये मास्टर झालात, ॲडोब प्रीमियर प्रो शिकायचं असेल, कॅम्पेशिया शिकायचं असेल किंवा फिल्मोरा शिकायचं असेल, त्या सर्वांचे मी व्हिडिओ तयार करीन. पण या व्हिडिओला किती व्ह्यूज मिळतात, किती लाईक मिळतात यावर डिपेंड असणार आहे. सो प्लीज लाईक करायचं आहे. अजूनही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या कम्प्युटरमध्ये CapCut हे अप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे. ज्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे तो कम्प्युटर कम्फर्टेबल आहे का ते चेक करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. काही सेकंद तो वेळ घेईल टेस्टिंग करायला आणि त्यानंतर CapCut हे अप्लिकेशन या कम्प्युटरवरती ओपन होईल.
त्यानंतर कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नोटिफिकेशन ऑन ठेवायचं आहे का, तर मी अपडेटचं नोटिफिकेशन ऑन ठेवतोय. टर्न ऑन या बटनावर क्लिक करतोय. टर्न ऑन या बटनावर क्लिक केलं आणि त्यानंतर मला नवीन प्रोजेक्ट बनवायचा आहे, तर त्यासाठी क्रिएट प्रोजेक्ट या बटनावर क्लिक केलं. क्रिएट प्रोजेक्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर CapCut हे अप्लिकेशन ओपन झालेलं दिसेल. बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी मी देणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर CapCut मध्ये एडिटिंग कशी करायची हे आपण बघणार आहोत. सो या ठिकाणी पहा, जर तुम्ही या ठिकाणी आलात ऑडिओमध्ये, तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऑडिओ तुम्हाला या ठिकाणी दिसतील. साऊंड इफेक्ट्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर आहे टेक्स्ट. पहा या ठिकाणी भरपूर सारे टेक्स्ट इफेक्ट्स आपल्याला दिसतील. सो या ठिकाणी पहा लोडिंग रिसोर्सेस दाखवत आहे. सो हे सर्व लोडिंग रिसोर्सेस इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला दाखवत आहे. या ठिकाणी पहा स्टिकर्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी भरपूर सारे स्टिकर्स आपल्याला शो होणार आहेत. याचा वापर कसा करायचा याची सर्व माहिती पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी भरपूर सारे इफेक्ट्स आहेत. हे डायरेक्टली ॲप्लिकेशनमध्ये असल्यामुळे आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये वापरणं खूप सोपं जातं आणि म्हणूनच अनेक कंटेंट क्रिएटर CapCutचा वापर व्हिडिओ एडिटिंगसाठी करत आहेत. ट्रान्झॅक्शनमध्ये गेला तर भरपूर सारे ट्रान्झॅक्शन इफेक्ट्स या ठिकाणी आहेत. याच्यातील इफेक्ट फक्त एकदा डाउनलोड करायचे असतात. एकदा तुम्ही डाउनलोड केले तर नेक्स्ट टाइमला तुम्ही याचा वापर करू शकता. याच्या राईट साईडला पहा एक आयकॉन दिसतोय, यावरती क्लिक केलं तर हा इफेक्ट आपल्या या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल आणि त्यानंतर केव्हाही वापरायचा असेल तर प्लस बटनावर क्लिक केला तर तो डायरेक्टली वापरू शकतो. त्यानंतर कॅप्शन्स आहेत, इफेक्ट्स आहेत आणि ॲडजस्टमेंट सुद्धा आहेत. सो हे भरपूर सारे ऑप्शनचा वापर आपण करणार आहोत. त्याचबरोबर एखादी व्हिडिओ फाईल आपल्या कम्प्युटरमध्ये असेल, ती घ्यायची असेल तर या इम्पोर्ट यावरती क्लिक करून कोणतीही व्हिडिओ फाईल आपण घेऊ शकतो. मग एखादी इमेज घ्यायची असेल तर जस्ट इमेज सिलेक्ट करून ओपन केलं की ती इमेज या ठिकाणी येईल. हा जो विंडो आहे हा प्रिव्ह्यूचा विंडो आहे, म्हणजे जो काही व्हिडिओ आपण प्ले करतो, इमेज प्ले करतो त्याचं प्रिव्ह्यू या ठिकाणी दिसतं आणि या ठिकाणी आहे हे सेटिंग्स जे सिलेक्टेड आहे त्याची सेटिंग दिसत असते. व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक्सपोर्ट करायचं असेल तर या ठिकाणी ऑप्शन आहे एक्सपोर्ट. सो हे सर्व कसं वापरायचं, त्याचबरोबर ह्या टाइमलाईनचा वापर कसा करायचा ते सर्व माहिती पुढच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे. या सिरीजच्या हा पहिल्या व्हिडिओला तुमच्याकडून जो रिस्पॉन्स येईल त्याच्यावरूनच पुढचे व्हिडिओ सातत्याने मी बनवत जाईन. ज्यावेळी तुम्हाला CapCut वापरायचं असेल त्यावेळी तुम्हाला V P N वापरणं आवश्यक आहे. जेव्हा CapCut वापरायचं नसेल तेव्हा तुम्ही या ठिकाणी टायमरच्या लेफ्ट साईडला क्लिक केलं तर या ठिकाणी पहा अर्बन V P N आहे, हा ओपन करायचा आहे. मला आता CapCut मध्ये काम नाही करायचं, मला दुसरं काहीतरी करायचं आहे. सो त्यावेळी तुम्ही या स्टॉप बटनावर क्लिक करू शकता. जेव्हा तुम्ही स्टॉप बटनावर क्लिक करता तेव्हा हे V P N बंद होतं. त्यानंतर हे V P N close करू शकतो आणि आपलं रेग्युलर काम करू शकतो. ज्या ज्यावेळी तुम्हाला CapCut मध्ये काम करायचं असेल त्या त्यावेळी तुम्हाला हा V P N on करावा लागेल.
आणि V P N on केल्यानंतर इथे कंट्री सिलेक्ट करावी लागेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी प्ले बटनावर क्लिक करावं लागेल. आणि प्ले बटनावर क्लिक केल्यानंतर पुढचे दोन ते तीन मिनिटं वेट करायचे आहेत. वेट केल्यानंतर त्या कंट्रीचा V P N run होतो, त्याच्यानंतरच CapCut मध्ये काम करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कम्प्युटरमध्ये V P N चा वापर करून CapCut इन्स्टॉल कसं करायचं हे डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आणि जास्त लाईक मिळाल्या तर मी टोटल सिरीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये CapCutचा वापर करून तुम्ही कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ इझिली एडिट करू शकता याचं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ट्रेनिंग देणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे यापुढचे जे काही व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही या डिजिटल एजमध्ये व्हिडिओ एडिटिंग या स्किलमध्ये मास्टर बनू शकता. सो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.